गंगे बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण म्हणजे असं की गेले अनेक वर्षापासून मी या सर्व मतदारसंघामध्ये कष्टकरी शेतकरी शेतकरी भूमी वेचे या ठिकाणी मी काम करत असून आज या गेल्या नऊ दिवसापासून या आपल्या प्रमा क्रमांक अडतीस आणि चाळीसच्या सर्व उत्सव नवरात्र उत्सव असल किंवा कोजागिरी उत्सव असल किंवा गणपती उत्सव असेल या माध्यमातून मी बळीराय शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवतो आणि या ठिकाणी हॉस्पिटलची बिला असतील किंवा या ठिकाणी रोडचा प्रश्न असल एमिसी बी प्रश्न असल किंवा अनेक समस्या या नागरिकांच्या असतील यासाठी मी आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी मी बोलतो आहे आणि तसेच की येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी माझ्या बळीराजे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अडोतीस आणि प्रभाग क्रमांक चाळीसमधून मधून या ठिकाणी मी बळीराजे शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे नितीजी बागलसाहेब यांच्या आदेशानुसार या प्रभाग क्रमांक अडोतीस आणि चाळीसमध्ये मध्ये चार उमेदवार उभा करणार आहे असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय उमेदवारांची नाव काय असतील उमेदवाराची नावं अशी असतील की आता आमचं कार्य चालू केलेलं आहे आम्ही जशी जशी ज्या ज्या पद्धतीने निवडणुका समोर येतील डोळ्यासमोर तशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढवण्याची या ठिकाणी जाहीर केले होते पण इच्छुक जे उमेदवार असतील त्याची चाचपणी आमच्या बळीराजे शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आपला जो पक्ष आहे तो पक्षाला आपल्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे का या ठिकाणी आमचे बळीराय शेतकरी संघटना ही अनेक वर्षापासून आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे धर्मादाय आयुक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेल्या दहा वर्षाखाली आम्ही विधानसभेला सुद्धा उमेदवार उभा केला होता त्यावेळेस आम्हाला निवडणूक आयोगानं आम्हाला एक नांगर दिला होता या जेवणाचं ताट दिलं होतं असं चिन्ह आम्हाला शेतकरी संघटनेला भेटलेले आहे तर या भागातून अडोतीस आणि चाळीस मधून आपण जे उमेदवार देणार आहात केवळ अडतीस आणि चाळीस मध्येच का आपण हे ठरलेलं आहे या काही कार्यकर्त्यांचं मोळ या ठिकाणी आहे काम आपलं संघटनेचं या भागामध्ये आहे त्याचं कारण काय गेल्या मागच्या पंचवर्षी मध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही बळीराई शेतकरी संघटनेतून तीस उमेदवार जाहीर केले होते आणि याही वेळेस आम्ही कमीत कमी वीस कमी कमी उमेदवार पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी दे, देणार आहे आपण जो प्रश्न विचारला की अडतीस आणि चाळीसच का मी ज्या ठिकाणी राहतो त्याचा उल्लेख मी पहिल्यांदा केला त्याच्यामुळे मी या पुणे महानगरपालिकेमध्ये आमच्या बळीराई शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवधिकाच्या माध्यमातून आम्ही वीस ते पंचवीस उमेदवार उभा करणार आहोत तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे आमचा प्रभाग क्रमांक मध्ये आणि या ठिकाणी दोन प्रभाग आहेत एक आडुतीस आहे मी जो राहतो तो प्रभाग माझा चाळीस प्रभाग आहे या प्रभागामध्ये आम्ही स्ट्रॉंग उमेदवार वेळ पडली तर या चाळीस मध्ये मी स्वतः निवडणूक लढवणार आहे आणि स्टेटमेंट म्हणतात बरोबर पक्षाचा अजेंडा विचारणार आपण जे काही हे उमेदवार निवड निवडणुकीला उभे आहे तर आपल्या पक्षाचा का हो अजेंडा काय असतो आमच्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लढतोय किंवा ज्या ज्या ठिकाणी निवडणुकामध्ये उमेदवार या ठिकाणी देतोय आम्ही शेतकरी संघटनाही आम्ही कुठल्या पदाधिकाऱ्यांना किंवा कुठल्या शेतकऱ्यांना रह रह कुठल्या शिक्षण विभागाला किंवा कुठल्या सरकारला आश्वासन देत नाही आम्ही ते पूर्तता करून दाखवतो यामध्ये आम्ही जे मुंबई प्रमाणे जो काय टॅक्स आहे महानगरपालिकेचा तसाच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी माफ करण्याचा सुद्धा त्याला किती आहे सहाशे सहाशे स्क्वेअर फूट पर्यंत ज्या मुंबईला ज्या प्रमाणे सहाशे स्क्युअर फुटचा आहे त्याचप्रमाणे पुण्यामध्ये टॅक्स माफ झाला माँग पाहिजे असा आमच्या शेतकरी संघटनेचा अजेंडा आहे शिवाय जे महानगरपालिकेचे जे काही दवाखाने आहेत आपण पाहताय आपण पत्रकार बांधव आहात आपण पाहताय की जनतेला सुखसुविधा भेटत नाहीये कुठली गोळी आहे तर कुठला औषध नाही तर कुठला डॉक्टर हजर नाही शासन निर्णयानुसार जे काय नऊ पंचेचाळीसला डॉक्टर हजर राहायचे ते सुद्धा सरकारी हॉस्पिटलमध्ये राहत नाहीत घरीच बसतात अशी परिस्थिती या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि राहिला प्रश्न आपल्या कात्र कोंड रोडचा मी तर असं म्हणाल इथल्या स्थानिक प्रशासनाला की पुण्यामधील अनेक ब्रिज बॉम्बनं ओढून तयार झाले मेट्रो तयार झाली पण कात्रज कोंडा रोडला दोनशे ते अडीचशे लोकांचा मृत्यू या ठिकाणी गेला तरी हा कात्रज कोंडा रोड या ठिकाणी अजून होतोय गेल्या महिन्याभरात कलेक्टर साहेबांनी चारशे वीस कोटी रुपये वर्ग केलेले आहे वर्ग करून सुद्धा काम कात्रज कोंढा रोडचं काम का थांबतंय असा प्रश्न येथील कात्रज कोंढा रोडच्या जनतेला या ठिकाणी पडलेला आहे अजून हे प्रशासन हे किती मृत्यूचा सापळा बांधणार आहे असं नागरिकांना या ठिकाणी वाटतंय या आपल्या एस्कॉन मंदिरपासून जे पेट्रोल पंपापर्यंत आठ ते दहा शाळा आहेत रोज एकाच टायमाला साडेपाचला सर्व शाळा सुटतात लहान मुलं आपल्या माता पिताला घेऊन जातात त्या ठिकाणी अपघात जर झाला तर मी प्रशासनाला या ठिकाणी जबाबदार जाणार मी वेळोवेळी प्रशासनाला दोन महिन्यापासून कळवतोय की आपण ट्रॉफिक वाहतूक कर्मचारी आपण द्या वाहतुकीचा बोजवारा उडलेला आहे कोंडवा वाहतूक डिव्हिजनचा आणि कात्र वाहतूक डिव्हिजनचा मी दहा दिवसापासून कॉल करतोय तरी कुठलेही कर्मचारी याची दखल घेत नाही कर्मचारी ज्यावेळेस आमचा शाळेतला विद्यार्थी एखादा अपघात होईल त्यावेळेस यांचे डोळे उघडतील आणि आपल्या चा चॅनलच्या माध्यमातून जर घटना घडली तर या वाहतूक डिव्हिजनच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावे त्या अनुषंगाने तुमचं काय असेल पाऊल पुढचं आमचं पाऊल पुढं असं आहे की या चाळीस प्रभागामध्ये आणि पुणे महानगरपालिकेतील जेवढे आम्ही उमेदवार उभा करणार आहोत तेवढ्यामध्ये असे विविध समस्या नागरिकांना या ठिकाणी नाहीत कमी पडतात तरी मा याच्यासाठी म्हणून तर आम्ही बळीराई शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही वीस उमेदवार उभा करणार आहोत आणि जर आमचे शेतकरी संघटनेचे उमेदवार जर आम्हाला निवडून दिले तर योग्य ते आम्ही जनतेला चांगली सेवा देऊ लाईट पाणी रस्ते सरकारी दवाखाने सरकारी पुणे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचं सुद्धा आम्ही सीबीएसईकरण सीबीएसईकरण या ठिकाणी आम्ही करू असं आश्वासन आम्ही या आपल्या या पत्रकार परिषद या ठिकाणी देतोय आपण जे काही इलेक्शन लढवायचं आहे तुमच्या संघटनेच्या वतीने तर काही राष्ट्रीय पक्षांकडून आपल्याला काय ऑफर्स वगैरे आले नाही मी तर असं गेल्या अनेक वर्षापासून मी कार काम करतोय मी मतदार संघाला सुद्धा माझी उमेदवारी आमदारकीला झाली डिक्लेअर झाली होती धाराशिवच्या जो उमेदवारी डिक्लेअर झाली होती पण शेतकरी संघटनेने आता या पुणे महानगरपालिकेमध्ये आवर्जून आपला जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचं आम्ही या ठिकाणी धैर्य ठेवलेलं आहे आणि तसेच जो आपण प्रश्न विचारला की कुठल्या पक्षानं आपल्याला काय ऑफर दिली का कुठल्या पक्षानं तुम्हाला आमंत्रण दिले का मला अनेक पक्षाचे गेल्या दहा दिवसापासून ज्या पद्धतीने मी नवरात्र आता या ठिकाणी भरवली या नवरात्रीमध्ये अनेक लोकांना मी सहकार्य करतो आहे अनेक लोकांना या ठिकाणी मदत करतो आहे आणि हेच औचित्य सांगून मला अनेक विविध पक्षाकडून या ठिकाणी प्रवेश करण्याची मागणी या ठिकाणी आलेली आहे आणि ज्यावेळेस माझ्याकडं आम्ही आमची कोर कमिटीची बैठक घेईल त्यावेळेस मी निर्णय नक्की तुमच्या पत्रकारासमोर या ठिकाणी मांडेल आणि सर्व पत्रकारांचं आपण पत्रकार परिषदमध्ये आले सर्व पत्रकारांचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो धन्यवाद